प्रथम नमन पांडुरंग करो, प्रथम नमन पांडुरंग करो, प्रथम नमन पांडुरंग करो, प्रथम नमन.
दुसरे चरण संतांचे या, दुसरे चरण संतांचे या,
दुसरे चरण संतांचे या, दुसरे चरण संतांचे या.
त्यांच्या कृपादाने कसे का विसारू, त्यांच्या कृपादाने कसे का विसारू, त्यांच्या कृपादाने कसे का विसारू, बाबाजी सद्गुरु दास तुका.
त्यांच्या कृपादाने कसे का विसारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. त्यांच्या कृपादाने कसे का विसारू, बाबाजी सद्गुरु दास तुका, दास तुका.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा कराया दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पवन जाहलो चराचरी. मी कडा कुसरी काहीच नेने, बोलितो वचने अति भाविका. एका जनार्दनी तुमचा दास, जयाची आस पुरवावी. तुमचा अनुग्रह लाधलो, पवन जाहलो चराचरी. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वसंवेद्यात्मरूपा. देवा तुची गणेशो, सकलार्थमती प्रकाशो, मने निवृत्ती दासो अवधारी जुजी. जो जयांचे केले स्मरण, होय सकळ विद्येचे अधिकरण. तेची बंधू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कार. वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना.
वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना.
वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना.
वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना.
बार बार वंदना हजार बार वंदना,
बार बार वंदना हजार बार वंदना,
बार बार वंदना हजार बार वंदना,
बार बार वंदना हजार वंदना
वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना।
वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना।
वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना।
वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना, हजार बार वंदना।
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे कृष्णं वंदे. कृष्ण माझी माता कृष्ण माझे पिता,
कृष्ण माझे माता कृष्ण माझे पिता,
कृष्ण माझी माता कृष्ण माझे पिता,
कृष्ण माझे माता कृष्ण माझे पिता,
बहीण बंधू चुलता कृष्ण माझा,
बहीण बंधू चुलता कृष्ण माझा, बहीण बंधू चुलता कृष्ण माझा.
कृष्ण माझे गुरु कृष्ण माझे तारू,
कृष्ण माझे गुरु कृष्ण माझे तारू,
कृष्ण माझे गुरु कृष्ण माझे तारू,
कृष्ण माझे गुरु कृष्ण माझे तारू.
उतरी पहिला पारी भवनदीचा.
उतरी पहिला पारो भवन देता, उतरी पहिला पारो भवन देता.
ओम ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि, सद्गुरुं तं नमामि. वचन एका कमळापती माझी रंकाची विनंती, कर जोडितो कथे काळी आपण असावे जवळी. श्री संतांची या माथा चरणावरी,
श्री संतांची माता चरणावरी,
श्री संतांची या माथा चरणावरी,
श्री संतांची माता चरणावरी,
साष्टांग हे करी दंडवत.
साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत.
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी आपणा समस्त संत समुदायाच्या चरणारविंदावर सेवेचा जो योग आला तो योग म्हणजे आपल्या पुण्यपुनीत असलेल्या पावनभूमी आहेरवाडी. आणि या आहेरवाडी क्षेत्रामध्ये अनादी काळापासूनच चालत असलेलं हे सूत्र
धर्मसूत्राची जी काही धुरा ती जशीच्या तशी चालत असलेली आहे आणि अनादी काळापासूनच चालत असलेलं हे ब्रीद आपल्या या पुण्यक्षेत्रामध्ये कोणी ना कोणी हातभार लावतं, समस्तांचा हातभार लागतो. कोणी रामाचा वाटा घेतो, कोणी विभीषणाचा घेतो, कोणी वानरांचा घेतो, कोणी खारुताईचा घेतो. ब्रीद मात्र जसंच्या तसं चालू आहे. आणि अशा ह्या अनादी काळापासून चालत असलेला हा भागवत धर्माचा विषय म्हणजे श्रीमद भागवत कथा किती वर्ष झाली? सत्तावीस वर्षापासूनचा चालत असलेला हा वसा, या वशाला जोपासणारी ही समस्त टाळकरी, माळकरी, वारकरी मंडळी आणि तसेच ग्रामस्थ मंडळी. कारण सगळ्या गोष्टींना पाठबळ पाहिजे असतं, तद्वत धर्मस्थापनेलाही पाठबळ असतं ते गावकऱ्यांचं, वारकऱ्यांचं, टाळकऱ्यांचं आणि श्रोतृवर्गाचं, त्याच्या वाचून ते चालू शकत नाही. आणि अशा या धर्म मंडपामध्ये तुम्हा मात्या पित्यांच्या सेवेकरिता निवडलेलं पुष्प जगदवंदनीय महान भगवत भक्त असलेले भगवान पांडुरंगांचे लाडके भक्त नामदेवराय आणि नामदेवरायांचा सगळ्यांना समजताना समजेल, रुचेल, पचेल आणि आपल्या अंमलात आणता येईल असा सोपा अभंग घेतला. विठ्ठल विठ्ठल. बारकाईने विचार केला, प्रतिवर्षी कोणी ना कोणी वाटेकरी या धर्मकार्याचं असतं. तद्वत यावर्षी आपले आदरणीय असलेले श्रीमान नागेश्वर विठ्ठल चौधरी आणि चौधरी परिवार, लोक कोणी कोणती मानता मानतं, कोणी कोणती मानता मानतं, पण चौधरी परिवारातील आईसाहेबांनी मानता मानलेली होती की मला जर नातूरत्न झाला तर मग मी मा या आपल्या पुण्यक्षेत्रामध्ये भागवताचं एक आयोजन आमच्या परिवाराकडून करेल, नाही का? आणि हे आयोजन नाव नागेश्वर, पिता श्री विठ्ठल, नाही का? आणि त्यांच्या घरी बाळ आलं ते सार्थक, नाही का? सगळं सार्थक झालं, आयरवाडीचं सार्थक झालं, सोबत चौधरी परिवाराचंही सार्थक झालं. विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
असो, या निमित्ताने या ठिकाणी ज्ञानदान, अन्नदान आणि आरसपरस एक दुसऱ्या साधू संतांचं मिलन, दर्शन, स्पर्शन या योगाने तुमचं आपलं कल्याण. कारण हा खेळ नोहे एकुल्याचा आणि म्हणून मेळ जमविला वैष्णवांचा. कारण वैष्णवांखेरीज मात्र भगवत भक्तीला कुठेतरी मात्र वाढावा भेटत नाही आणि तो वाढावा भेटावा म्हणून या ठिकाणी सुंदर असे गायक मंडळी आलेले आहेत. सुंदर असा अर्जुनासारखा स्वर्गातून शिकून आलेला पखवाजी आहे आणि या ठिकाणी पाच हजार ऋषींमधने जेवढे या ठिकाणी उपस्थित आहेत तेवढे ऋषी भागवत कथेला उपस्थित आहेत. कारण हा जो विषय आहे हा प्रारब्ध वाचून किंवा आम्ही जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले आणि तेव्हा या विठ्ठले करुणा केली. भगवंतांची तुमच्या आपल्यावर तेव्हाच करुणा होते, तेव्हाच मात्र कृपा होते ज्या वेळेला तुमच्या आपल्या जन्मोजन्मीच्या पुण्याने ही भगवत कथा, भगवत कीर्तन, सत्संग, प्रवचन हे ऐकायला भेटतं. नाही तर टीव्हीलाही चालू आहेत. टीव्हीमधलं सत्संग प्रवचन तुम्ही आपण ऐकतो पण परिणाम काही होत नाही. पण लाईव्ह प्रत्यक्ष नाही का, मोदी साहेबांनी फोटोत हात हातात हात मिळवला तो वेगळा आणि प्रत्यक्ष हातात हात मिळवला तो हा. कोणाची काय इच्छा आहे फोटोतल्या फोटोत हात मिळवायची? नाही ना. प्रत्येकाला एकच इच्छा आहे की माझा या आपल्या देशाच्या राजाच्या हातात हात मिळावा. तद्वत या ठिकाणी सुद्धा माझ्या भगवान परमात्म्यांचे पार्षद यावे, त्यांचं दर्शन व्हावं, त्यांचं स्पर्शन व्हावं, त्यांची कृपादृष्टी आमच्यावर पडावी, त्यांचं वरदहस्त आमच्या डोक्यावर पडावं, एवढ्यासाठी हे आयोजन. विठ्ठल. सोपं सांगतो, रात्रीच्या अंधारात कुत्र पाठीशी लागावं, काय होतं? आपण थांबतो का दौडतो? तशी भगवत भक्ती दौडीची ठेवा. विठाला विठाला.
हो, याच आयोजनाच्या मागचा एकच मुख्य उद्देश आहे, तो म्हणजे आम्ही तरलो नव्हे ते नवल, कुडे तारिली बहुतांची. बहुतांच्या कुळांचा मात्र उद्धार व्हावा एवढ्यासाठी हा हा आयोजनाचा भाग आहे. नाहीतर तुम्हालाही काम नाही आणि आम्हालाही काम नाही, अशातला हा उद्योग नाही, नाही का? सगळं या भौतिक युगामध्ये धगाधगीचं जीवन आहे आणि या धगाधगीच्या जीवनामध्ये कोणाकडेही टाइम नाही. लग्नही शॉर्ट झाली, हळदही शॉर्ट झाली, नाही का? आणि कीर्तनही आता शॉर्ट झाली. अगोदर संत यायचे, सात दिवस थांबायचे, आता बाबा येतो सात तासही थांबत नाही. सगळ्यांची धगाधग वाढली. बहीण यायची पंधरा दिवस थांबायची, पंधरा दिवस अजून घ्यायला येणारे ते पंधरा दिवस थांबायचे. आता बहीण पंधरा मिनिटं थांबते, पाणी चहा घेते, कोणालाही टाइम नाही. मामाच्या गावी जायचो, दोन दोन महिने काढायचो, आनंद मानायचो. आता मामा मामाही मोबाईलमध्ये आणि भासाही मोबाईलमध्ये. मामाही विचारत नाही कधी आला आणि भासाही सांगत नाही कधी आला. काही कोणाला घेणं देणं राहिलं नाही, पण संतांना तुमच्या आपल्यासाठी घेणं देणं आहे. बुडत से जन न देखवे डोळा, बुडत से जन न देखवे डोळा, हो, या कलियुगामध्ये प्रत्येक जीवाच्या डोक्यावर टिचभर अंतरावर काळ आहे आणि त्या टिचभर अंतरावर राहिलेल्या काळाला पाहून संतांनी पाहिलं की यांच्याकरता टाइम आहे कमी. आता कोणीतरी म्हणलं टाइम कम, ओव्हरकम आणि रन, हा तसं तुमचं आपलं आहे. आपल्याकडे ओव्हरकम, आयुष्य कमी आणि धावपळ. हा, दगादगीच्या जीवनामध्ये धावपळ तुमची आपली एवढी वाढली एवढी वाढली की आम्ही रावेर जातो, बाजार करायचाही टाइम अर्धा बाजार लेकराला सांगतो ते बी घेऊन ये, ते बी घेऊन ये, ते बी घेऊन ये, तेवढाही टाइम आमच्याकडे नाही. मग आपल्याकडे भजनासाठी टाइम असेल का? घरातल्या बाजारासाठी टाइम नाही तर भजनासाठी सुद्धा टाइम नाही. आणि तो टाइम मात्र साधू महात्मे सांगतात, तुमच्या आपल्याकडे पाहिलं, आईचं विशाल अंतकरण साधू संतांनी धारण केलं आणि तुमच्या बुडण्यावारी त्यांनी पाहिलं आणि सांगितलं की बुडत असे जन न देखवे डोळा येतो कडवडा, म्हणून या त्यांनी हा मार्ग तुमच्या आपल्यासाठी जोपासून ठेवला. निदान सात दिवस का होईना येतील, मंडपात भजन करतील, हरिपाठात सगळं गाव नाचेल, आनंद घेतील. किती जण होते हरिपाठात नाचायला? बवा तिकडून गंमत पाहत होता, दुसऱ्यांची काय गरज नाही का? आमचं नुसतं चालू आहे, बोलते मगर करते, मुंह के बडे, फिर काला मुंह लेके जाएंगे, फिर साई के दरबार. आम्ही नुसतं बोलतो, पोपट आहेत, आणि तुम्ही पोपटांवर एवढे भाडून जाता की त्याची काही मर्यादा नाही. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला
हो, तुमच्याकडे पाहुणे आले, जुन्या नात्यातले पाहुणे आले, कधी नव्हते येणारे पाहुणे आले, त्यांच्याकरता तुम्ही करणी करता का नुसते बोलता? पाहुणे रावडे करणीचे का बोल बोलावारी? कसं आहे तुमच्याकडे? मराठी कळते ना? हा, बोलावारी का करणीचे? आता साधू बोलावारी पाहिजे का करणीचे? हा, साधू महात्मे बोलावारी नसावेत, आधी केले आणि मग हा आम्हीच तिथून गंमत पाहत राहू तर नाचणारे येतील कुठून? त्यांना गरज नाही, गरज आहे इथल्यांना. इथल्यांनी जर का ते अंमलात आणलं तर सामान्य नक्की अंमलात आणल्याशिवाय राहणार नाहीत. विठ्ठल.
विठाला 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 विठाला
आम्ही रोज जातो, कुठे ना कुठे जाण्याचा योग आला की आजोबा सांगतात नातवाला, हे भाड्या बाबा आले पायपड. बाबाच लपत नाही, भाड्या कधी पाय पडेल? करणीच आहे नाही का? काय बुवा शाळा करणीची का बोलायची?
हा, नाही जर अभ्यास केला तर नापास. मग तसं भक्तीचं सूत्र करणीचं असावं का बोलावारी असावं? सात दिवसात राजा परीक्षितींचा उद्धार करून दिला का सोडून दिला? हा, आता आमच्याकडे भागवत किती वर्ष झाले म्हणले? सत्तावीस वर्ष झाले. एखादा परीक्षित निघाला का मंडपातून? नाही. कारण जो साधू कथा सांगायला आला, लंगोट बांधून आला, परत लंगोट कोणाकडून मागितलं? आता इथला साधू येतो, पाकिट घेतल्या वाचून जात, परिणाम होईल? परिणाम होणार. सोयी भरपूर आहेत पण सोयीच्या नाहीत. सोयी भरपूर आहेत पण सोयीच्या नाहीत. आता सोयीचा परमार्थ पाहिजे का सोयीचा? तुमच्याकडे काय म्हणे, सोयीचा पाहिजे का सोयीचा? काय माहिती बाबा, बाबा काय म्हणतो आम्हालाही कळत नाही. सोपं आहे हो. एक एक आजोबा होते, लेकराला सांगितलं, म्हणले बाळ्या ट्रॅक्टरचा जमाना आहे, तिफन हाणतायत म्हणले, तर तिफन देत असले तर आणू नको आणि नसले देत तर घेऊन ये. तिफन देत असले तर आणू नको, पण नसले देत तर घेऊन ये. समजलं तुम्हाला? ते म्हणले त्यांच्या शेतावर तिफन देत असले तर आणू, पण देत नसले तर सगळं उलट झालं हो, बोल्यावारीच झालं. साधू सांगतो काय आणि आम्ही ग्रहण करतो.
नवरूपाला.